हे आता आपले आमच्या यादीनुसार शंभरपेक्षा जास्त ओपीडी झालेली आहे आणि त्यापैकी कुणाला सर्जरी सांगितलेली आहे, कुणाला स्टॉकिंग्स वापरायला सांगितले आहेत, कुणा काही पेशंट्स असे आहेत की ज्यांना आता तर ऑपरेट करायची गरज नाही आहे इमिडिएटली, पण त्यांना एक महिन्यानं दोन महिन्यानं त्यांचं ऑपरेशन करावं लागेल. काही पेशंटचं वर्षानंतर ऑपरेशन करावं लागेल. तर असे जवळजवळ ब्याऐंशी पेशंट आहेत की ज्यांना भविष्यात कधी ना कधीतरी ऑपरेशनची गरज पडेल. तुर्तास असे एक चाळीसच्या आसपास काहीतरी पेशंट आहेत की ज्यांना आता ऑपरेशनची गरज पडणार आहे. तर आपण एक दहाच्या स्लॉटने किंवा वीसच्या स्लॉटने हे सर्व पेशंट्स आपण सांगली मिरज येथे घेऊन जाणार आहोत.
हे आपण लेझरद्वारे करतोय ऑपरेशन आणि महात्मा फुले जनआरोग्य योजनेत हे ऑपरेशन बसतंय, त्यामुळे रुग्णांची म्हणजे त्यात पैसे किंवा आर्थिक बोजा त्यांच्यावर येणार नाही आहे.
आणि
आणि आज स्वराज फाउंडेशन आणि साबळे साहेबांच्या निमित्ताने या लोकांना जो आजार आहे पहिला आपल्याला तो त्यांना कळाला, कमीत कमी त्याला दिशा मिळाली की काय पुढचा ट्रीटमेंट होणार आहे. आणि तिसरी आपण त्यांना ते योजनेमार्फत फ्री ऑपरेशन करायचं हे केलेलं आहे, त्यामुळे पेशंट जे काही आज भेटलेत त्यांना आर्थिक काही खर्च येणार नाही आहे त्यांच्यावर.
आमचा गजानन दादा काहीतरी करतो, त्याचं प्रमोशन केलं पाहिजे, लोकांना पोचलं पाहिजे, लोकांनी तिथं कनेक्ट झालं पाहिजे, लोकांनी विचारलं पाहिजे की कशाचं शिबिर आहे. मुरुड असेल, मुरुडच्या आसपासची गावं असतील, खेडीपाडे असतील, तांडा असेल, तिथल्या गरीब माणसाला याचा फायदा व्हावा अशी आमची भूमिका होती. याचं मला तेव्हा गांभीर्य आलं आणि एवढा मोठा डॉक्टर आमचा गजानन दादा इथे आणतायत, त्याला सहकार्य मिळतंय जगताप साहेबांचं, ज्यांच्या हॉस्पिटलमध्ये ना माननीय तुषार सर अतिशय चांगली ड्युटी करतायत, तिथं लोकांना सेवा प्रदान करतायत. मी धीरज यांच्या टीमचं अभिनंदन करते आणि मुरुडकरांना, पंचक्रोशीतल्या गावांना आणि तिथील नागरिकांना सांगते की तुमच्यासाठी अतिशय चांगली ऑपॉर्च्युनिटी.
चांगली संकल्पना, जे चांगलं काम करतो ते त्याला देव असं म्हटलं जातं. आणि त्यांच्या डॉक्टर साहेबांच्या या प्रयत्नातून मॅनेजिंग डायरेक्टर सगळं व्यवस्थापन बघतात. एक चांगलं कार्य या सिनर्जी हॉस्पिटल मिरजच्या माध्यमातून ते पंचक्रोशीत करतायत. आज मुरुडकर भाग्यवान आहेत, खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक चांगली सेवा देण्याचं कार्य यांनी केलेलं आहे. जवळपास शंभर शंभर पर्यंत पेशंटची तपासणी या ठिकाणी झालेली आहे.
वनमोरे, डॉक्टर सचिन वनमोरे.
आणि काय आपण स्पेशलिस्ट कशा?
नाही, मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिनिस्ट्रेशन बघतो.
ऍडमिशन म्हणजे प्रशासकीय विभाग बघतात, प्रशासकीय विभाग बघतात.
हां, प्रशासकीय विभाग.
आणि सर आपला
मी डॉक्टर पृथ्वीराज काळे, मी तिथं I C U.
I C U विभाग म्हणजे अतिदक्षता विभागातले बघतात.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण इथे मुरुडमध्ये जो शिबिर घेतला आहे तो व्हेरिकोज वेन्स या आजारावरचा शिबिर घेतला आहे. आता नक्की आपण एक दोन मिनिटात हा आजार काय आहे बघून घेऊ. आपल्या हृदयातून रक्तवाहिन्या दोन प्रकारच्या निघतात, एक शुद्ध आणि अशुद्ध. जी अशुद्ध रक्तवाहिनी असते ती पायापासून सगळा वापरलेला जो रक्त आहे तो फिल्ट्रेशनसाठी हृदयापर्यंत पंपिंगसाठी न्यायचं काम करते. तर ह्या रक्तवाहिन्यांचे फुगीरपणा, त्यांच्यातला जो वॉल खराब झाला की जो ठिसूळपणा येतो आणि त्या नसा जेव्हा फुगतात त्याला आपण व्हेरिकोज वेन्स म्हणतो. आता याच्यामुळे काय होऊ शकतंय, एक तर डिस्फिगरेशन म्हणजे जे कॉस्मेटिक दिसायला म्हणजे असं वेगळं विचित्र दिसतो, ते नसा अशा पायाला असे फुगलेले असतात, हिरव्यागार झालेले असतात. त्याच्यानंतर त्याच्यामधून रक्तस्राव व्हायचे चान्सेस असतात. तिसरं, पायाला जखमा होतात, व्हेरिकोज वेन्स, व्हेरिकोज अल्सर म्हणतो. त्याच्यामुळे एकंदरीत पेश माणसाला त्या दैनंदिन लाईफस्टाईलमध्ये बऱ्याच अडचणी येतात. तर ह्या गोष्टीला आपल्याकडे वे वेगवेगळे ट्रीटमेंट अवेलेबल आहेत. अर्ली स्टेज असतील तर वेगळ्या, इंटरमिडिएट स्टेज किंवा ॲडव्हान्स स्टेज असतील तर याच्यात. तर त्यात आता ट्रीटमेंट काय येतील, गोळ्या औषधांवरती थोडं मेंटेन करतो, मोजे असतात त्याला स्टॉकिंग म्हणतो, ते देतो आपण. काही वेळे आपल्याला मग सर्जरी करायला लागते. सर्जरी आपण लेझरनी करू शकतो, मायक्रोवेव्ह, रेडिओ फ्रिक्वेन्सी म्हणून वेगळे वेगळे प्रकार असतात, किंवा ओपन सर्जरी असते. अशा प्रकारे होऊ नये म्हणून ह्या आता हा पण आजार काही प्रोफेशनल स्पेसिफिक आहेत, म्हणजे लोकांचे जे काम करायची जी हे आहे त्याच्या स्पेसिफिक आहेत. म्हणजे जसं बघितलं तर सलून व्यावसायिक, शिक्षक, बस कंडक्टर हे जे बऱ्याच वेळ उभे राहतात किंवा ज्यांचा बराच काळ उभं राहायचा व्यवसाय असतो. आता मी सर्जन आहे, मला पण तो धोका असतो, कारण आमचे ऑपरेशन भरपूर वेळ चालतात, बऱ्याच वेळ उभं राहायला लागतंय. उभं राहिल्याने काय होते, पायातला प्रेशर वाढलेला असतो आणि त्याच्यामुळे तिथले व्हॅल्व्स खराब होऊन व्हेरिकोज वेन्स व्हायला लागतात. तर अशा प्रकारच्या व्यवसायात जे लोक असतील त्यांनी स्टॉकिंग वापरणे हा एक टाईपचा प्रिव्हेन्शन आहे. मोस्टली हे आपण लेझरद्वारे करतोय ऑपरेशन आणि महात्मा फुले जनआरोग्य योजनेत हे ऑपरेशन बसतंय, त्यामुळे रुग्णांची म्हणजे त्याच्यात पैसे किंवा आर्थिक बोजा त्यांच्यावर येणार नाही आहे. आणि आज स्वराज फाउंडेशन आणि साबळे साहेबांच्या निमित्ताने या लोकांना जो आजार आहे पहिला आपल्याला तो त्यांना कळाला, कमीत कमी त्याला दिशा मिळाली की काय पुढचा ट्रीटमेंट होणार आहे. आणि तिसरी, आपण त्यांना ते योजनेमार्फत फ्री ऑपरेशन करायचं हे केलेलं आहे, त्यामुळे पेशंट जे काही आज भेटलेत त्यांना आर्थिक काही खर्च येणार नाही आहे त्यांच्यावर.
आपले हॉस्पिटल कार्यरत आहे.
आणि त्या ठिकाणी सुविधा काय काय आहेत?
सिनर्जी हॉस्पिटलचा कालच मी पाचवा वर्धापन दिन साजरा केला आहे. सिनर्जी हे अडीचशे बेडचं हॉस्पिटल आहे. एन ए बी एच जे उच्च मानांकन आहे ते आपल्या हॉस्पिटलला आहे. एन ए बी एल जे पॅथॉलॉजी सर्व्हिसेससाठी जे उच्च मानांकन आहे ते आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे. इथे केसापासून पायाच्या नखापर्यंत सगळ्या ट्रीटमेंट अवेलेबल आहेत. सगळ्या प्रकारचे कन्सल्टंट्स आहेत. असे कन्सल्टंट्स आहेत जे चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्ष त्यांनी आरोग्य सेवेत घालवलेली आहे. त्या व्यतिरिक्त इथे सरकारी ज्या योजना आहेत त्या पण ऑलमोस्ट सगळ्या योजना आहेत. म्हणजे महात्मा फुले आहे, ई एस आयच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, ई सी एच एसच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. आता आम्ही रेल्वे आणि पोलीस कल्याणच्या पण ह्याच्यासाठी करत आहे. बस कॅशलेस काय काय जे असतात त्या सुविधा पण उपलब्ध आहेत. कर्नाटक सरकारची पण आरोग्य योजना उपलब्ध आहे.
दादा साबळे तर कसा वाढ कसा प्रतिसाद मिळाला आपल्याला शिबिरामध्ये आणि कि- कधीपासून हे शिबिर घेत आहेत साधारण?
शिबिराला शिबिराला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला की आपले जवळजवळ दीडशे रजिस्ट्रेशन झालेले होते, पण मागच्या दोन दिवसापासून अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे बरेचसे पेशंट येऊ शकलेले नाहीत. पूर्णतः ग्रामीण भाग आहे आणि पूर्णतः लोकल ट्रान्सपोर्ट म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टवरती डिपेंडन्सी असल्याने, स्वतःची गाडी नसल्याने बरेचसे पेशंट येऊ शकलेले नाहीत. तरी आत्ता आपले आमच्या यादीनुसार शंभरपेक्षा जास्त ओपीडी झालेली आहे आणि त्यापैकी कुणाला सर्जरी सांगितलेली आहे, कुणाला स्टॉकिंग्स वापरायला सांगितले आहेत, कुणा काही पेशंट्स असे आहेत की ज्यांना आता तर ऑपरेट करायची गरज नाही आहे इमिडिएटली, पण त्यांना एक महिन्यानं दोन महिन्यांनी त्यांचं ऑपरेशन करावं लागेल. काही पेशंटचं वर्षानंतर ऑपरेशन करावं लागेल. तर असे जवळजवळ ब्याऐंशी पेशंट आहेत की ज्यांना भविष्यात कधी ना कधीतरी ऑपरेशनची गरज पडेल. तुर्तास असे एक चाळीसच्या आसपास काहीतरी पेशंट आहेत की ज्यांना आता ऑपरेशनची गरज पडणार आहे. तर आपण एक दहाच्या स्लॉटने किंवा वीसच्या स्लॉटने हे सर्व पेशंट्स आपण सांगली मिरज येथे घेऊन जाणार आहोत आणि डॉक्टरांच्या माध्यमातून तिथे ऑपरेशन करून घेणार आहोत. तर यामध्ये आनंदाची गोष्ट अशी आहे की अतिशय तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला मिळालेले आहेत की ज्यांनी आतापर्यंत साडेतीन हजार ओपन हार्ट सर्जरीज केलेले आहेत आणि त्यांच्या vascular surgeries more than five hundreds आहेत आणि थोरासिक सर्जरीज त्यांनी शंभरपेक्षा जास्त केलेले आहेत. तर इतके अनुभवी डॉक्टर आपल्याकडे आहेत. तर हे जे तीस चाळीस पेशंट आहेत त्याच्यावरती आता सर्जरी प्लॅन होईल. आता या शिबिरातून जे तपासणी करायचे पेशंट राहिलेले आहेत त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी जर समजा त्यांना स्थानिकच्या डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे आणि त्यांना ऑपरेशनची गरज असेल तर आपण डायरेक्टली या हॉस्पिटलला जाऊयात आणि आपण ऑपरेशन करूयात. त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा आणि आपण सर्वजण मिळून पेशंट तिथं आपल्याला पोहोचता येईल. आता मागच्या दहा वर्षापासून आपलं हे शिबिर चालूच आहे. म्हणजे कधी आपण अपंगासाठी म्हणजे आर्टिफिशियल लिम्स ज्याला म्हणतो ते लिम्स आपण देतो की अतिशय त्याच्यानंतर अतिशय ॲडव्हान्स असे जे न्यूमॅटिक लिम्स आहेत ते पण आपण दिलेले आहेत, की आपण मायो इलेक्ट्रिक हँड्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण कॅन्सरचं शिबिर घेतलंय. पेडियाट्रिक शिबिर आपलं दरवर्षी होतं, पेडियाट्रिक कंजेनायटल हार्ट डिसिजेस आणि जे काही आपले डिफॉर्मिटीज असतात. त्याच्यानंतर आता हे व्हेरिकोज व्हेनचं शिबिर आपण पहिल्यांदाच घेतोय.
त्याच्यानंतर ऑर्थोचे आपले शिबिर झालेले आहेत, गायनॅकचे शिबिर झालेले आहेत आणि भविष्यात हे शिबिर सातत्यानं होतच राहतील.
Yes yes.
हो की आणि या सर्व शिबिरामध्ये आम्ही पंचवीस भाऊ आहेत, म्हणजे सख्खे चुलत, या सर्वांचा मला सपोर्ट मिळतो आणि माझा मित्रपरिवार, माझ्या भावांचा मित्रपरिवार, ते असं एक आमचं एक चांगल्यापैकी टीमवर्क होतं आमचं. म्हणजे पेशंटचा संपर्क पण त्यांच्या माध्यमातून होतो. त्याच्यानंतर म्हणजे सर्व काही आम्हाला हे कॅरी आउट करायला सोपं.
तर त्या शिबिरामध्ये आपल्या हाताच्या, पायाच्या किंवा शरीरावरतील इतर ज्या शिरा असतात त्या सुजतात, त्याच्यानंतर त्यातून रक्त निघायला लागतं, काळा पिवळा असा, काळा आणि हिरवट असा किंवा जांभळट असा रंग होतो त्याचा. तर त्या शिरांचं आपण तपासणी करणार आहे आणि सिनर्जी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण मोफतमध्ये ऑपरेशन करून घेणार आहोत. तर आजचे जे आपले डॉक्टर आहेत तर ते एम बी बी एस आणि वरचं जे पुढचं जे सर्जरीचं शिक्षण असतं तर ते त्यांनी ऑस्ट्रेलिया, फ्रान्स आणि अमेरिकेतून कंप्लीट केलेलं आहे. आणि असे मोठे डॉक्टर आपल्यामध्ये आज आहेत आणि त्यांच्याकडून आपल्या पेशंटची तपासणी होत आहे, हे आपल्यासाठी खरोखर भाग्याची गोष्ट आहे. आणि जास्त वेळ आपण न घेता आपण तपासणीला सुरुवात.
Managing director doctor Prasad sir या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा या ठिकाणी आपण यथोचित असा सत्कार करणार आहोत. अत्यंत चांगलं कार्य ह्या माध्यमातून सिनर्जी हॉस्पिटलच्या माध्यमातून होत आहे. वैद्यकीय क्षेत्र असं म्हटलं जातं, परमेश्वराचं दुसरं रूप जर कुठं असेल तर ते डॉक्टरच असं म्हटलं जातं. कारण देवी देवी संकल्पना जे चांगलं काम करतो ते त्याला देव असं म्हटलं जातं. आणि त्यांच्या डॉक्टर साहेबांच्या या प्रयत्नातून मॅनेजिंग डायरेक्टर सगळं व्यवस्थापन बघतात. एक चांगलं कार्य ह्या सिनर्जी हॉस्पिटल मिरजच्या माध्यमातून ते पंचक्रोशीत करतायत. आज मुरुडकर भाग्यवान आहेत, खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक चांगली सेवा देण्याचे कार्य यांनी केलेलं आहे. जवळपास शंभर शंभर पर्यंत पेशंटची तपासणी या ठिकाणी झालेली आहे. काही काही रुग्णांना त्यांनी ऑपरेशनसाठी रेफर केलेलं आहे. तर लवकरच आता आम्ही त्यांच्याशी सविस्तर अशी मुलाखत घेतली आणि मुलाखतीमध्ये सांगितलं, प्रतिष्ठानचे स्वराज स्वराज फाउंडेशनचे अध्यक्ष गजानन दादा साबळे आणि त्यांची सर्व टीम यांनी सांगितलं की लवकरच ऑपरेशनची देखील सुविधा त्या ठिकाणी केली जाईल.
ते फ्री ऑफ कॉस्ट.
तर ते फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे मोफत मोफत उपचार या ठिकाणी केले जातील. आणि मी या ठिकाणी मॅनेजिंग डायरेक्टर प्रसाद जगताप सरांना मी या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी थोडंसं आपल्या या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
सर्व ग्रामस्थांना सर्वप्रथम अभिवादन आणि अतिशय चांगला उपक्रम राबवणारे आमचे परममित्र गजानन साबळेजी. मला त्यांची हेल्थबद्दलची कळकळ, मुंबई ऑफिसमध्ये आम्ही नेहमी एकत्र असतो.
त्यांनी मागच्या दहा वर्षापासून आरोग्यावर बरंचसं काही काम केलं, पण त्यांची एक तळमळ होती की आपल्या स्वतःच्याच गावामधले पेशंट आणि माझे आप्तस्वकीय, माझे गावकरी हे वंचित राहत आहेत. मग मुंबई पुण्याला जाणं अवघड नाही आहे, पण तिथं राहून पेशंटच्या बरोबर राहणाऱ्या नातेवाईकांची अवहेलना फार होते.
खूप
कुठं राहायचं, काय करायचं, खर्चिक फार मोठी बाब असते. मग त्यांनी सांगितलं की आमच्या इथं हॉस्पिटल नाही तर आम्ही हॉस्पिटललाच आमच्या गावाकडे बोलवतो. या माध्यमातून मला असं वाटतं त्यांनी स्वतःच्या बंधूंना सिनर्जीला घेऊन आले, एक लिटमस टेस्ट केली आधी की खरंच यांचे डॉक्टर कर्तबगार आहेत का आणि त्याचे रिझल्ट येत आहेत का.
क्या बात.
त्यामुळे ते दोनदा सांगलीला येऊन गेले. असे आमचे परम मित्र साबळेजी आहेत, मुंबईमध्ये आम्ही एकत्र बऱ्याचशा ठिकाणी काम एकत्र करत असतो. त्यांची तळमळ नेहमी गावाप्रती अतिशय राहिलेली आहे. आणि या माध्यमातून त्यांनी एक सांगितलं की आमच्या गावामध्ये असे बरेचसे पेशंट आहेत, शेकडो पेशंट आहेत ज्यांना व्हेरिकोवेन्सचा त्रास होतोय. कुणी शेतावरती कामाला जात आहे, कुणी टर्निंग पेकिंगचं काम आहे किंवा त्यांना अतिशय उभारून काम करायचं हे आहे. आता व्हेरिकोवेन्स झाल्यानंतर त्याचं डायग्नोसिस होऊन आपण त्याला काहीतरी स्टॉकिंग्स वगैरे घालत बसतो, काही करत बसतो, किंवा त्या अंगावरती जास्त काढल्यामुळे पाय असह्य वेदना होतात, पायावरती सूज येते. मग याच्यातून उद्भवणाऱ्या अजून बऱ्याचशा अडचणी येऊ शकतात किंवा आजार वाढू शकतो. पण अशा वेळेला मला सांगायला एक अभिमान वाटतो की आपण फक्त नॉर्मल कुणीतरी डॉक्टर आणले आणि त्याला चेकअप केलंय आणि उगीच आपल्या पिवळ्या निळ्या गोळ्या दिल्यात असं केलेलं नाहीये. तुमच्याकडे आलेले इथले डॉक्टर सहा वर्ष अपोलो चेन्नईमध्ये होते, मेन ऑस्ट्रेलियामध्ये दोन वर्ष होते, जर्मनीमध्ये एक वर्ष होते.
अतिशय प्रॉपर, योग्य. क्या बात,
आता आलेल्या डॉक्टरांनी सहा हजारपेक्षा जास्ती ओपन हार्ट सर्जरी केलेल्या आहेत. दर महिन्याला सिनर्जीमध्ये पन्नास पेक्षा जास्ती ओपन हार्ट सर्जरी करतात. आणि असे सिनियर मोस्ट डॉक्टर या डॉक्टर तुषार सर, असे तुषार सर गावामध्ये कॅम्पला येणं हे खरंच गावकऱ्यांचंही सौभाग्य आहे आणि हे फक्त होऊ शकलं गजानन साबळेजींमुळे. आणि त्या डॉक्टरांचाही मोठेपणा आहे की आम्ही फक्त सांगितलं की आमच्या मित्राचं गाव आहे, मला फक्त मुरुड म्हणलं की अडकीतला तेवढा आठवायचा लहानपणी. हा, त्यावेळेला ती चमची असायची, त्यातनं सुपारी काढायची, अडकी त्यांनी मस्तपैकी करायचं आणि मुरुड फेमस होतं.
फेमस आहे.
मला एवढंच माहिती होतं, मी त्यांना तेच बोलत होतो पहिल्यांदा. पण आज काल आमच्या पाचवा वर्धापन दिन नुकताच झाला. सत्तर हजारपेक्षा जास्ती पेशंटना आम्ही ट्रीटमेंट दिली मागच्या पाच वर्षामध्ये.
क्या बात.
तेवीस डिपार्टमेंट आपल्या हॉस्पिटलमध्ये आहेत. गव्हर्नमेंटच्या सर्व स्कीम आहेत, महात्मा जन आरोग्य योजना असेल, पी एम जे वाय असेल, ई सी एच एस असेल, माजी सैनिकांचा जो ई सी एच एस आहे ते पण आहे, ई एस आय सी कामगार वर्गासाठी आहे, त्याचबरोबर कॅशलेस फॅसिलिटी आहेत. असे सर्व तेवीस डिपार्टमेंटमध्ये आपण सर्व्हिसेस देतोय. आणि तुषार सरांसारखं एवढं प्रगल्भ व्यक्तिमत्व, एवढे सिनियर डॉक्टर असताना सुद्धा आम्ही फक्त एक रिक्वेस्ट केली की सर माझ्या मित्राच्या गावाकडे आपल्याला कॅम्पला जायचं आहे, आणि त्यांनी उत्स्फूर्तपणे नाही असं म्हटलेच नाहीत. इनफॅक्ट ते म्हटले तुम्हाला मला मी तर अशा पद्धतीने सिनर्जीमध्ये खरंच चांगली एनर्जी आहे आणि सगळे उत्स्फूर्त डॉक्टर आहेत, सगळे तरुण तडफदार अनुभवी आणि अतिशय चांगले असतील. स्वतःचंच कौतुक तोंडाने करू नये, पण ज्यांना हॉस्पिटलमध्ये बोलवलं जाईल ते स्कीमच्या तहत हे सगळं हंड्रेड पर्सेंट आपण फ्री करतो. त्यामुळे याचा कुठलाही कोशिश तुमच्या खिशाला लागणार नाही आहे.
क्या बात है, मस्त मस्त,
तर अशा पद्धतीने कुठलाही आजार असो, म्हणजे अगदी छोट्यात छोटा आजारापासून ते ओपन हार्ट सर्जरीपासून ते एन्जिओप्लास्टिकपर्यंत हे सगळं गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये स्कीम फ्री होणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. ऑर्थोपेडिकच्या काही गोष्टी असतील, खुबा बदलाय बदलायचा असेल, गुडघा बदलायचा असेल. आता मी जर बांगल्याला जात असेल आणि माझा गुडघा जर त्रास देत असेल तर माझा नोकरीवरच गदा आली, माझा मिळणारा रोज रोजगार तीनशे चारशे रुपये बंद झाला, त्याचा ताणतणाव सगळा घरावरती येतो.
काम कर, काहीच करू शकत.
कोणाला पाठीच्या मणक्याचा त्रास असेल त्याच्या प्रोसिजर्स आहेत, डोळ्यांचे आहेत, दाताचे आहेत, नाकाचे, सगळेच सर्व डिपार्टमेंट आपल्याकडे अत्याधुनिक इक्विपमेंट्स पण आहेत. आणि आमची कटिबद्धता अशी आहे की याला आम्ही बिझनेस न समजता एक पुण्यकर्म समजतो, समाजसेवा समजतो. आणि या माध्यमातून आमचे सगळे सिनियर मोस्ट डॉक्टर्स अतिशय जीव लावून पेशंटला, म्हणजे अगदी थोडक्यात मराठीमध्ये सांगायचं असेल, यमदूताबरोबर ती भांडण करून पेशंटला माघारी आणतात.
क्या बात है,
सो या पद्धतीने एक चांगला प्रयास केलेला आपण आहे. आणि याच्या पुढं काही जरी लागलं, एक सिंगल टीप, एक सिंगल एस एम एस साबळेजींना द्यायचं. इथून रोड अतिशय चांगले झालेले आहेत, पाच तासात चार तासात तुम्ही पोहोचू शकताय.
आरामात.
तिथं गेल्यानंतर पूर्ण जेवणाची राहण्याची सगळी सोय असते, बाहेरून कुठेही अन्न आणायची गरज पडणार नाही. त्यामुळे जवळ आपल्याबरोबर आलेल्या नातेवाईकाला सुद्धा काही त्रास होत नाही. तर याच पद्धतीने असंच प्रेम राहू द्या आणि आमचा सपोर्ट नेहमी आपल्याबरोबर राहील, ग्रामस्थांबरोबर राहील, ही ग्वाही देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
उपक्रम स्वराज फाउंडेशनच्या निमित्ताने सन्माननीय गजानन दादा, त्यांचे सहकारी धीरजजी आणि सांगली येथील मिरज या ठिकाणचं हॉस्पिटल सिनर्जी हॉस्पिटल यांचा स्टाफ सन्माननीय जगताप सर आणि वेळात वेळ काढून ज्यांची खरं तर आपल्या या शिबिराला गरज होती, ज्यांच्याशिवाय हा शिबिर पूर्ण होऊ शकत नाही, ते सन्माननीय डॉक्टर तुषार सर आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
तेच तेच तिथे गेल्यानंतर तुला दाखवतो.
त्यांचे सगळ्या डिग्रीज वाचत असताना म्हणजे मी चार वेळा वाचलेले आणि मला माझ्या स्टेटसला जेव्हा धीरजनी सरांचा ठेवलं मोफत व्हेरिकोज वेन तपासणी शस्त्रक्रिया शिबिराचा जो फोटो मी माझ्या स्टेटसला ठेवला, मला दोन कलेक्टर सर आणि एम एस असणाऱ्या आणि रिटायर्ड सिव्हिल सर्जन असणाऱ्या मॅडमनी कॉल केला ही व्यक्ती तुम्हाला भेटली कुठून म्हणून.
मी म्हटलं काय झालं? मला तोपर्यंत एवढं गांभीर्य नव्हतं. म्हटलं आमचा धीरज दादा, आमचा गजानन दादा काहीतरी करतोय, त्याचं प्रमोशन केलं पाहिजे, लोकांना पोचलं पाहिजे, लोकांनी तिथं कनेक्ट झालं पाहिजे, लोकांनी विचारलं पाहिजे की कशाचं शिबिर आहे.
हॅलो, हां मॅडम बोला. हां हं.
मुरुड असेल, मुरुडच्या आसपासची गावं असतील, खेडीपाडे असतील, तांडा असेल, तिथल्या गरीब माणसाला याचा फायदा व्हावा अशी आमची भूमिका होती.
हां, वो मालूम है, वो अपना रेगुलर
म्हणून मी ते ठेवलं, कारण दररोज माझं स्टेटस किमान दीड दोन हजार लोक बघतात.
हाँ, करता हूँ मैं, करता हूँ. अभी मेरा सर की थोड़ा मंडे से करूँगा कोई हाँ, करता हूँ.
तर मग म्हटलं बघू दे. पण दोन कलेक्टर जेव्हा रिटायर्ड सिव्हिल सर्जननी मला सर विचारलं, मला तुम्ही किती महत्वाचे डॉक्टर आहात, याचं मला तेव्हा गांभीर्य आलं.
Yes sir.
आणि एवढा मोठा डॉक्टर आमचा गजानन दादा इथे आणतायत, त्याला सहकार्य मिळतंय जगताप साहेबांचं, ज्यांच्या हॉस्पिटलमध्ये ना माननीय तुषार सर अतिशय चांगली ड्युटी करतायत, तिथं लोकांना सेवा प्रदान करतायत. मी धीरज यांच्या टीमचं अभिनंदन करते आणि मुरुडकरांना, पंचकृषीतल्या गावांना आणि तेथील नागरिकांना सांगते की तुमच्यासाठी अतिशय चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. म्हणजे ही गोष्ट आपल्याला तुम्हाला दिल्लीला जा, मुंबईला जा, पुण्याला जा, तिथं गेल्यावर ओळख ना पाळा तर माझं नाव टिळक, उगा इकडून तिकडं फिरावं लागतंय. तुम्हाला सगळं माहिती आहे. मी दहा बरोबर आहे का नाही मला सांगा, मी दहा वर्षे जिल्हा परिषद लढवलेली मुलगी आहे. मी बघितलंय तांडा वस्तावर मी काम केलेलं आहे. जरी मी इंजिनियर असले, मी बेसिकली I am engineer आणि masters in electronics telecommunication with distinction, but मी जेव्हा काम केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे गरीब लोकांना चिठ्ठी पण कुठे घ्यायची माहिती नसते. त्यानं तिकडे ढकलून द्यावं, त्यानं तिकडे ढकलून द्यावं, पहिल्या मजल्यावर जा, दुसऱ्या मजल्यावर जा, तिसऱ्या मजल्यावर जा, खाली ये आणि वरच्याच मजल्यावर जा. माणूस बघतो का नाही काका सांगतो. परंतु एवढं अतिशय सुवर्ण असं काम ज्याचं खरंच मूल्यांकन होऊ शकत नाही पैशामध्ये. गर्दी किती केली याला महत्व नाही. यांच्या शिबिराचं वैशिष्ट्य आहे गजानन दादाच्या दर्दी भावनेने आणि त्या लोकांना त्याचा फायदा व्हावा. मागे मध्यंतरी कुठली तरी एक दहा वर्षाची मुलगी दिली, तिचं नाव काय रे, तिचं पायाचे तिला उभारता येत नव्हतं, तर ती स्वतः जयंत पाटील साहेबांनी पोस्ट केली होती आणि त्या मुलीला यांनी कव्हर केलं यांच्या माध्यमातून.
हम्म.
असा हा उपक्रम आपण घेतोय.
हिंदवी कुठे, हिंदवी डोळे डोळे असे होते.
हिंदवी हिंदवी होते, येस करेक्ट. हा, डोळे तिच्या अतिशय तिला म्हणजे ती दृष्टीचा प्रॉब्लेम होता. पण आज मी नागरिकांना आव्हान करते नम्रपणाने की तुम्हाला डॉक्टर तुषार सर इथं लाभलेले, आपल्या सगळ्यांचं हा दुग्ध शर्करा योग आहे, आपल्या सगळ्यांचं अहोभाग्य आहे. एवढा मोठा डॉक्टर माणूस आपल्या मुरुडमध्ये येत आहे आणि मी त्यांचं बघत होते, दोन चार स्नॅप सुद्धा त्यांच्या नकळत घेतले. ज्या आत्मीयतेने त्या पेशंटला ते चेक करत होते, ती आत्मीयता माणसाच्या दिसण्यावरून नाही, त्याच्या बॉडी लँग्वेज वरून व्यक्त होते की या माणसाला त्या व्यक्तीमध्ये बदल घडवायचा आहे, त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य उमटवायचं आहे. म्हणून Tushar sir, I am thankful to you की तुम्ही इथं आलात. जगताप सर, मी तुमचं thank you करते की तुम्ही एवढा मोठा बिझनेसमॅन असून वेळात वेळ काढून तो उपस्थित राहिलात. की शिबिर तुम्ही स्वतः उपस्थित राहून गजानन दादांना सहकार्य करतायत, आमच्या धीरजला, आमच्या संपूर्ण टीमला आणि स्वराज्य फाउंडेशन मुरुडला सगळे डॉक्टर, अकलूजवाले सुद्धा डॉक्टर, सगळेच डॉक्टर, सगळ्या डॉक्टरांना मी thank you करते की तुम्ही इकडे आलात. खरं तर डॉक्टरांची गरज मराठवाड्यात जास्त आहे, पण अकलूजला जास्त डॉक्टर आहेत, असू द्या, काही हरकत नाही. तुम्हाला सगळ्यांचं मी thank you करते आणि ह्या शिबिराला माझ्या लाख लाख शुभेच्छा देते. Thank you. Jai Hind.